महीला शिक्षिकेकडून सतरा वर्षीय विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार. पुण्यात महिला शिक्षिकेने सतरा वर्षीय विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पुण्यातील गंजपेठेतील एका शाळेतील धक्कादायक प्रकार समोर आलाय. सदर प्रकरणी महिला शिक्षिकेला पोलिसांनी अटक केली असून खडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच संबंधित शिक्षिकेवर पोलिसांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार पुण्यातील गंजपेठेत असणाऱ्या एका शाळेच्या आवारात शुक्रवारी उघडकीस आला. पीडित मुलगा हा भवानीपेठ परिसरात राहत असून तो इयत्ता दहावीत आहे. बोर्डाची परीक्षा होण्यापूर्वी शाळेत सुरू असलेल्या प्रिलियम परीक्षेसाठी तो शुक्रवारी शाळेत आला. आरोपी महिला सुद्धा या शाळेत शिक्षिका असून ती धानोरी येथे वास्तव्यास आहे. अल्पवयीन विद्यार्थ्याला तिने त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. आरोपी महिला शिक्षिकेने त्याला तिच्यासोबत शाळेच्या आवारातच जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यासाठी भाग पाडलं. ही शाळा प्रशासनाला कळताच शाळेच्या व्यवस्थापनानं संबंधित शिक्षिकाच्या संदर्भात पोलिसात कळवलंय. तसेच तिला अटकही करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर ही कारवाई झाली आहे.